श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 22 जानेवारी सोमवार आणि उद्या आपल्याला माहीत आहे की आपल्या सर्वांसाठी उद्याचा जो दिवस आहे तर तो अतिशय खास आहे, ज्याला आपण सोन्याचा दिवस म्हणू शकतो. उद्या अयोध्या नगरीमध्ये प्रभू श्रीरामांची प्राणप्रतिष्ठा जी आहे तर ती केली जाणार आहे. अयोध्येवरून आलेल्या अक्षतांचं काय करावे, तर हा जो आपल्याला प्रश्न पडलेला आहे तर व्हिडिओमध्ये मी सुरुवातीला तेच सांगणार आहे की घरी आलेल्या अक्षतांचे काय करावे आणि यानंतर उद्याच्या या सुवर्ण दिवशी आपल्याला काही गोष्टी या नक्की करायच्या आहेत. त्यासोबतच आपण पूजा केल्यानंतर पूजेमध्ये एक वस्तू आवर्जून ठेवायची आहे, याबद्दलची सुद्धा माहिती आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ खरंच माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. आपल्या घरी ज्या अक्षता आलेल्या आहेत तर ते आपल्याला उद्याच्या दिवशी श्रीरामांना अर्पण करायच्या आहेत. त्यासोबतच आपल्याला जी पत्रिका आलेली आहे तर त्यावरती इन डिटेल सगळी माहितीसुद्धा दिलेली आहे, तर तीसुद्धा आपल्याला वाचायची आहे आणि त्याप्रमाणे आपल्याला काही गोष्टी या करायच्या आहेत. आता ह्या ज्या अक्षता आहेत तर त्या रामांना अर्पण करायच्या. मग तुम्ही मंदिरामध्ये जाऊन तुमच्या जवळपास जर श्रीरामांचं मंदिर असेल तर मंदिरामध्ये जाऊन या अक्षता अर्पण करू शकता किंवा आपण देवघरामध्येच रामाचा फोटो असेल तर त्या फोटोला ह्या अक्षता अर्पण करायच्या आहेत. आता जर तुमच्याकडे रामाचा फोटो नसेल, रामाची मूर्ती नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला या अक्षता या प्रत्येकाच्या देवघरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती असतेच, तर या मूर्तीला अर्पण करायच्या आहेत. कारण श्रीराम जे आहेत तर ते विष्णूंचेच एक अवतार आहेत आणि बाळकृष्ण किंवा कृष्ण जे आहेत तर ते सुद्धा विष्णू अवतारच आहेत. त्यामुळे रामाची मूर्ती नाही, रामाचा फोटो नाही, जवळपास रामाचं मंदिर नाही, राम मंदिरात जाणे शक्य नाही, तरीही तुम्ही बाळकृष्णांना या अक्षता अर्पण करायच्या आहेत. या अक्षतातील थोड्याशा अक्षता त्यांना अर्पण करा आणि उरलेल्या ज्या अक्षता आहेत त्यांचं काय करावं, तर ह्या अक्षता कुठेही कशाही पडू देऊ नका. आपला पाय या अक्षतांना लागणार नाही तर याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. उरलेल्या ज्या अक्षता आहेत म्हणजे अर्पण करून ज्या अक्षता उरतील तर या अक्षता एका वाटीमध्ये तुम्हाला ठेवायच्या आहेत. श्रीरामांसमोर ठेवा किंवा कृष्णासमोर ठेवा. श्रीराम श्रीराम तर या मंत्राचा 108 वेळेला किंवा जास्तीत जास्त जप करा आणि या ज्या अक्षता आहेत तर त्या एका लाल कपड्यामध्ये ठेवा आणि त्यामध्ये 2 लवंगा ठेवा आणि आपल्या तिजोरीमध्ये कायमस्वरूपी ह्या अक्षता ठेवा. कारण ह्या ज्या अक्षता आहेत तर त्या खूप मौल्यवान आहेत. या अक्षता अयोध्येवरून आलेल्या आहेत. अतिशय महत्त्वाचा, ज्याला आपण सुवर्ण दिन म्हणू शकतो, तर अशा दिवशी अयोध्या नगरीमध्ये प्रभू श्रीरामांची प्राणप्रतिष्ठा केली जाणार आहे. त्यामुळे जणू ही आपल्यासाठी दिवाळीच आहे.
या ज्या अक्षता आहेत तर त्या जास्त मौल्यवान आहेत, त्यामुळे तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये कायमस्वरूपी ठेवायच्या आहेत. श्रीरामांचा आशीर्वाद समजून आपल्याला त्या ठेवायच्या आहेत. जेव्हा कधी तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या कामाला जाल तर यातील 5 किंवा 7 अक्षता एका पुडीमध्ये बांधून तुम्ही तुमच्या सोबत घेऊन जायच्या आहेत. परत घरी आल्यावर पुन्हा त्या आपल्या जागेवरती ठेवायच्या आहेत. तर अशा प्रकारे ह्या ज्या अक्षता आहेत तर त्या आपल्याला सांभाळून ठेवायच्या आहेत. त्यानंतर आता आपण उद्या पाहूया की आपल्याला उद्या कोणकोणत्या गोष्टी या करायच्या आहेत. तब्बल 500 वर्षानंतर अयोध्या नगरीमध्ये भव्य मंदिरामध्ये श्रीराम जे आहेत तर ते विराजमान होणार आहेत आणि उद्याचा दिवस हा आपल्यासाठी दिवाळीच असणार आहे. या दिवशी आपल्याला दीपोत्सव सुद्धा साजरा करायचा आहे. उद्या तिथीप्रमाणे बघायला गेलं तर पौष महिन्यातील शुक्ल पक्षातील द्वादशी आहे आणि हा दिवस जो आहे तर तो कूर्म द्वादशी म्हणून ओळखला जातो. म्हणजेच या दिवशी श्रीहरी विष्णूंनी कूर्म अवतार धारण केला होता. कूर्म म्हणजे काय तर कासव अवतार धारण केला होता. आणि अशा या शुभ दिवशी शुभ मुहूर्तावरती प्रभू श्रीराम जे आहेत तर ते अयोध्येमध्ये भव्य मंदिरामध्ये विराजमान होणार आहेत. अयोध्या जी आहे तर ती श्रीरामांची जन्मभूमी आहे आणि उद्याचा सुवर्ण दिन जो आहे तर तो आपल्यासाठी अतिशय खास असा दिवस असणार आहे, लक्षात राहण्यासारखा दिवस असणार आहे. त्यामुळे उद्या आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी आपण दिवाळीला ज्याप्रमाणे सकाळी लवकर उठत असतो, ब्रह्ममुहूर्तावरती उठत असतो, तर ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. आपल्याला अभ्यंग स्नान करायचं आहे. दिवाळीत ज्याप्रमाणे आपण स्नान करतो, ज्याला आपण अभ्यंग स्नान म्हणतो, तर असंच अभ्यंग स्नान हे आपल्याला उद्यासुद्धा करायचं आहे. आपल्या अंगाला सुगंधित उटणे लावायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकायचे आहेत. तसेच आपल्याला सूर्याला सुद्धा अर्घ्य हे द्यायचं आहे. बघा, रथसप्तमीपर्यंत आपण सूर्यदेवांची पूजा केली तर आपल्याला सूर्यदेवांचे आशीर्वाद जे आहेत तर ते प्राप्त होत असतात. त्यामुळे आपल्याला उद्याच्या या सुवर्ण दिवशी सूर्याला सुद्धा विसरायचं नाही, तर सूर्यदेवांना सुद्धा अर्घ्य द्यायचं आहे. या पाण्यामध्ये सुद्धा आपल्याला थोडंसं कुंकू, तीळ आणि फूल टाकून हे अर्घ्य द्यायचं आहे. तसेच आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला काळे तीळ टाकायचे आहेत. शक्य असेल तर उद्या आपल्याला नदीच्या तीरावरती आंघोळ करायची आहे, परंतु प्रत्येकाला नदीमध्ये जाऊन स्नान करणे शक्य होत नाही. त्यामुळे घरीच आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल सुद्धा आपल्याला टाकायचं आहे. कित्येक वर्षानंतर श्रीरामांचं आगमन हे उद्या होणार आहे, ज्याची प्रत्येकाने खूप आतुरतेने वाट पाहिलेली आहे. तर उद्या आपल्याला आपला मुख्य दरवाजासुद्धा स्वच्छ करायचा आहे. मुख्य दरवाजाजवळचा परिसरसुद्धा स्वच्छ करायचा आहे. मुख्य दरवाजाबाहेर आपल्याला रांगोळी काढायची आहे. अगदी आपण ज्याप्रमाणे दिवाळीला आपला मुख्य दरवाजा सजवत असतो तर त्याप्रमाणेच रांगोळी काढायची आहे. मुख्य दरवाजावरती आपल्याला ओल्या कुंकवाचं किंवा ओल्या हळदीने किंवा चंदनाने स्वस्तिक काढायचं आहे. त्याप्रमाणेच आपल्या दरवाजाला आपल्याला तोरण सुद्धा लावायचं आहे. आंब्याच्या पानांचं तुम्हाला तोरण लावायचं आहे. त्यामध्ये झेंडूच्या फुलांचा सुद्धा तुम्ही वापर करू शकता. आणि जरी तुम्हाला आंब्याच्या पानांचे तोरण लावणे शक्य नसेल तरी मग तुम्ही रेडीमेड तोरण जे तुमच्या घरामध्ये असेल तर ते सुद्धा लावू शकता. तसेच तुमच्या जवळपास श्रीरामांचं मंदिर असेल तर त्या ठिकाणी आपल्याला दीपदान करायचं आहे. शक्यतो तुम्ही संध्याकाळच्या वेळेला हे दीपदान केले तर अतिशय उत्तम. या ठिकाणी तुम्ही 5, 7, 11, 21, 108 तुम्हाला जेवढी इच्छा आहे तर तेवढ्या दिव्यांचं दान हे करू शकता. हे जे दिवे आहेत तर ते मातीचे दिवे म्हणजे मातीच्या ज्या पणत्या आहेत ज्या आपण दिवाळीमध्ये वापरत असतो, तर अशा तुम्हाला नवीन पणत्या घ्यायच्या आहेत आणि या दिव्यांचं दान करायचं आहे. कारण दीपदानाला अतिशय महत्त्व आहे. दीपदान आपण केले तर त्याचे जे पुण्य आहे तर ते अनंत पटीने मिळत असते. असं म्हटलं जातं की दीपदान केल्याचं जे पुण्य आहे तर ते अश्वमेध यज्ञ केल्याचं जेवढं पुण्य असतं तर त्याप्रमाणे हे सुद्धा पुण्य असते. त्यामुळे आपल्याला दीपदान जे आहे तर ते करायचे आहे. उद्याचा अतिशय चांगला हा दिवस आहे, त्यामुळे उद्या आपल्याला हे दीपदान जे आहे तर ते करायचं आहे. तुम्ही नदीच्या काठावरती सुद्धा दीपदान करू शकता. तुमच्या जवळपास जर नदी असेल तर त्याच्या तीरावरती सुद्धा आपल्याला दीपदान जे आहे तर ते केले तरी सुद्धा चालणार आहे. त्याप्रमाणेच उद्या कूर्म द्वादशी आहे, त्यामुळे तुमच्या देवघरामध्ये जर कासव नसेल आणि तुम्हाला जर कासव तुमच्या देवघरामध्ये ठेवायचे असेल तर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये कासवाची स्थापनासुद्धा उद्याच्या शुभ मुहूर्तावरती करू शकता. त्याप्रमाणेच उद्या तुम्ही रामरक्षा स्तोत्राचं पठण करायचं आहे. हनुमान चालिसा जे आहे तर त्याचंसुद्धा तुम्ही पठण करू शकता. आणि तुमची देवपूजा वगैरे झाल्यानंतर आपल्याला उद्या देवांची सुद्धा व्यवस्थित विधिवत पूजा करायची आहे. आणि देवपूजा झाल्यानंतर आपण नैवेद्य वगैरे ठेवल्यानंतर तुम्हाला जर शक्य असेल तर बोरे जी आहेत तर ती बोरे तुम्हाला एका वाटीमध्ये श्रीरामापुढे ठेवायची आहेत. कारण शबरीच्या बोरांची कथा जी आहे तर ती आपल्या सर्वांना माहीत आहे आणि हा जो सीझन आहे तर या सीझनमध्ये बोरे ही सहज अवेलेबल होतात, त्यामुळे नैवेद्य म्हणून तुम्हाला बोरेसुद्धा ठेवायचे आहेत. आणि हीच बोरे आपण आपल्या घरातील सदस्यांना पुन्हा प्रसाद स्वरूपात वाटायची आहेत. तर अशी साध्या आणि सोप्या पद्धतीने काही ज्या गोष्टी आहेत, अगदी आपण दिवाळीला ज्याप्रमाणे करत असतो, दिवाळीला ज्याप्रमाणे आपण आपल्या घराचं सुशोभीकरण करत असतो, रांगोळी काढत असतो, दिवे लावत असतो, तर त्याप्रमाणेच उद्याचा दिवससुद्धा आपल्याला साजरा करायचा आहे. ज्याप्रमाणे शक्य होईल त्याप्रमाणे आपल्या घरामध्ये मुख्य दरवाजात, आपल्या तुळशी मातेजवळ, आपल्या अंगणामध्ये, तसेच आपल्याला श्रीरामांच्या मंदिरामध्ये उद्या दीपोत्सव जो आहे तर तो करायचा आहे. दिव्यांचं दान करायचं आहे, दिवे लावायचे आहेत.